New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील काजवे हॉस्पिटल परिसरातील एका अल्पवयीन मुलाच्या श्वसन नलिकेमध्ये फुग्याची रबर अडकल्याने त्याचा उपचारापूर्वीच गुदमरून मृत्यू झालाय. गौरववंश अमित लगारे असे त्याचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी IGM रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती. त्याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, लगारे कुटुंब हे अनेक वर्षापासून गांधी कॅम्प इचलकरंजी येथे वास्तव्यास आहे. 2-3 महिन्यापासून काजवे हॉस्पिटल परिसरात राहण्यास आले आहेत. मंगळवारी दुपारच्या सुमारास गौरववंश हा मित्रांसह फुगा फुगवत होता. तो फुगा फुटून श्वसन नलिकेमध्ये गेल्याने तो बेशुद्ध अवस्थेत तेथे पडला. त्याला तातडीने नातेवाईकांनी तेथील एका खाजगी रुग्णालयामध्ये नेले. तेथून पुढील उपचारासाठी IGM रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद करण्याचे काम शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होते.